स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 18 एप्रिल 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 18 एप्रिल 2025 चालू घडामोडी. एक. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. एक पूर्णांक एक दशांश वानखेडे स्टेडियम, मुंबई. वानखेडे क्रिकेट स्टेडियममधील एका स्टँडला रोहित शर्मा या भारतीय क्रिकेटपटूचे नाव देण्यात येणार आहे. हे त्याच्या क्रिकेटमधील योगदानाची पावती म्हणून गौरव आहे. एक पूर्णांक दोन दशांश Indian Super League I S L दोन हजार पंचवीस. विजेता संघ मोहन बागान. I S L ही फुटबॉलशी संबंधित स्पर्धा आहे. देशातील ही एक प्रमुख फुटबॉल लीग आहे. एक पूर्णांक तीन दशांश खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचा शुभंकर मॅस्कॉट गजसिंह. दोन. लष्करी आणि सुरक्षा विषयक घडामोडी. दोन पूर्णांक एक दशांश भारत उझबेकिस्तान लष्करी सराव डस्टलिक वजा सहा. संयुक्त सरावाचे नाव डस्टलिक वजा सहा. ठिकाण पुणे, महाराष्ट्र. कालावधी एप्रिल सोळा ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. उद्दिष्ट दोन्ही देशांतील सैन्यादरम्यान समन्वय व युद्ध कौशल्य वाढवणे. तीन. युवा आणि सामाजिक क्षेत्र. तीन पूर्णांक एक दशांश आंतरराष्ट्रीय युवा संमेलन. ठिकाण सिक्कीम. निमित्त सिक्कीमच्या स्थापनेचे पन्नासावे वर्ष. चार. राष्ट्रीय घडामोडी. चार पूर्णांक एक दशांश न्हावा शेवा बिझनेस पार्क उद्घाटन. ठिकाण मुंबई. उद्घाटक दुबईचे युवराज शेख हमदान. उद्दिष्ट भारतातील आंतरराष्ट्रीय व्यापार वाढवणे. चार पूर्णांक दोन दशांश वाहन विक्री दोन हजार चोवीस ते पंचवीस. देशात एकूण त्रेचाळीस लाखांहून अधिक वाहने विकली गेली. चार पूर्णांक तीन दशांश भूभारती पोर्टल. तेलंगणा सरकारने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल सुरू केले. उद्दिष्ट डिजिटल भूमी नोंदींचे व्यवस्थापन. उद्घाटन मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या हस्ते. चार पूर्णांक चार दशांश भारतातील पहिली थोरियम अणुभट्टी. सहभागी राज्य महाराष्ट्र. सहकार्य संस्था रोसेटम, रशियन अणुऊर्जा कंपनी. पाच. आंतरराष्ट्रीय घडामोडी. पाच पूर्णांक एक दशांश गॅबॉन देशाचे राष्ट्रपती. नवीन राष्ट्रपती ब्राईस ओलिगुई नगुएमा. मतदानाचा टक्का नव्वद पूर्णांक पस्तीस शतांश टक्के. पाच पूर्णांक दोन दशांश ब्लू ओरिजिन एन एस एकतीस मिशन. कंपनी जेफ बेझोस यांच्या ब्लू ओरिजिन. विशेषता पहिल्यांदाच सहा महिलांनी एकत्र अंतराळ प्रवास केला. सहभागी Katy Perry, Lauren Sanchez, Jeff Bezos यांची मंगेतर. उड्डाणस्थळ टेक्सास, अमेरिका. प्रवास कालावधी अकरा मिनिटे.
सहा. अहवाल आणि न्यायव्यवस्था. सहा पूर्णांक एक दशांश इंडिया जस्टिस रिपोर्ट दोन हजार पंचवीस. प्रथम क्रमांक कर्नाटक, महाराष्ट्र दहावा क्रमांक, पश्चिम बंगाल अठरावा क्रमांक सर्वात शेवटी. सहा पूर्णांक दोन दशांश न्यायाधीश घनता. देशात दर दहा लाख लोकसंख्येमागे केवळ पंधरा न्यायाधीश. विधी आयोगाने एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पन्नास न्यायाधीशांची शिफारस केली होती. सहा पूर्णांक तीन दशांश नवीन मुख्य न्यायाधीश नियुक्ती. जम्मू काश्मीर व लडाख उच्च न्यायालय जस्टिस अरुण पाळी यांची नियुक्ती. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. तेराशे छत्तीस हरिहर व बुक्क यांनी विजयनगर हिंदू राज्याची स्थापना केली. अठराशे एकतीस युनिव्हर्सिटी ऑफ अलाबामाची स्थापना. अठराशे त्रेपन्न मुंबई ते ठाणे पहिली नियमित रेल्वे सेवा सुरू. अठराशे अठ्ठ्याण्णव रँडचा खून करणारे दामोदर चापेकर यांना फाशी. एकोणीसशे चोवीस पहिले शब्दकोड्यांचे पुस्तक सायमन व शुस्टर यांनी प्रकाशित केले. एकोणीसशे तीस क्रांतिकारकांनी चितगाव येथे शस्त्रागार लुटले. एकोणीसशे पन्नास विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली, पोचमपल्ली. दोन हजार एक G S L V D एकचे यशस्वी प्रक्षेपण, श्रीहरिकोटा. जन्मदिवस. अठराशे अठ्ठावन्न महर्षी धोंडो केशव कर्वे, समाजसुधारक. मृत्यू दिवस. अठराशे एकोणसाठ तात्या टोपे, स्वातंत्र्यसैनिक. अठराशे अठ्ठ्याण्णव दामोदर चापेकर, क्रांतिकारक. एकोणीसशे पंचेचाळीस John Ambrose Fleming, vacuum tube शोधक. एकोणीसशे बहात्तर डॉक्टर पांडुरंग वामन काणे, धर्मशास्त्राचे अभ्यासक. दोन हजार दोन थोर हेयरडल, नॉर्वेजियन दर्यावर्दी संशोधक. दोन हजार तीन Edgar F Codd, data relational मॉडेलचे शोधक. विशेष दिवस. एक. जागतिक वारसा दिन, World Heritage Day, International Day for Monuments and Sites. प्रसिद्धी जागतिक स्तरावर. घोषणा एकोणीसशे ब्याऐंशी साली I C O M O S, International Council on Monuments and Sites ने हा दिवस सुरू केला. उद्दिष्ट सांस्कृतिक वारसा, ऐतिहासिक स्थळे, स्मारके यांचे जतन आणि संवर्धन याकडे लक्ष वेधणे. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.